पकडा मामा.
पलटा.
पकडा फक्त ना, बरोबर
गाडीचा विषय नाही आहे. तुमचा काही पडला नाही आहे. कसं आहे, मागे दहा वर्षापूर्वी फिरलाच नाही गावात, आलाच नाही. रस्त्याने तुम्ही आले असाल, रस्त्याने आले नाही या रस्त्याने चांगली जाऊन पाहिली.
आता.
हा. आणि आमच्या
तुम्हाला माहीत नाही
तुम्ही इथून इथून वापस घेऊन जा, फक्त गाडी करू नका.
तुम्हाला म्हणून
तुमच्या संग बोलण्यात काही अर्थ नाही, कारण तुम्ही गाडीवाले आहे.
गाडीसाठी आहे पण ते.
वापस केली बा.
इकडे इकडे काय मामा, हे आले होते म्हणून फक्त.
या घ्या.
ते गावात आले होते बा त्याची. हे हे काढा, हे काढा, काढा तुम्ही उभं काढा, पुरं काढा. दहा वर्ष झोपला होता, आता गाड्या फिरून राहिला गावात. मारा सगळेजण मारा सया.
नाव काहीच नाही पाहिजे.
काहीच नाही पाहिजे, गाडी आली म्हणून बस.
घ्या पलटून
घ्या पलटू दे इथूनच.
तुमचं काही नाही.
नाही, आपल्या गाडीवाल्याचा काही रोल नाही आहे. ते बिचारे त्याचा हे करत आहे.
बार धरून नमस्कार.
अरे अमर काळे तू मागे बळव.
हम तुम्हारे साथ हैं,
अरे अमर काळे तू मागे बळव.
हम तुम्हारे साथ हैं.